नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना VP Vlogs Baramati YouTube channel सगळ्यांचं स्वागत आहे. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे धुळवड. काल होती होळी आणि आज आहे धुळवड. तर आज बघूया, नाईट करून झोपलो होतो, एवढा सुवासिक वास काय येतोय म्हणलं घरामध्ये बघितलं तर प्रियंकाची तयारी चालली होती एकदम जोरात. तर आता किचनमध्ये आलोय तर बघूया. प्रियंका, अगं लय घरामध्ये वास सुटलाय.
आज काय?
आज धुळवड आहे. आज काय बेत केलाय तू?
आज होय?
काहीतरी केलंय प्रियंकाने.
बेसन भाकरी या.
नाही नाही नाही, बेसन भाकरी नाही, वेगळा काहीतरी बेत आहे आज.
इथं मस्त आपली झाली.
तर हे बघा, हा बेत चाललाय, तर बघा कस काय.
मटणाची उकड. आता ह्याला आपण फोडणी द्यायची. मस्त उकड काढलेली आहे, शिजवून घेतलंय सगळं. आता त्याला फक्त फोडणी द्यायची, वाटण वगैरे सगळं झालंय.
तर पण हे आणलं कुणी?
आणले इथं आपल्या इथं वाट्यावर चालू होते.
वाट्याचं मटण आणलं वय? बर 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 बर.
ह्याच्यात आता रस्ता काढू.
वेदूचा आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय, कधी खातोय असं झालंय का? हा? आणि तुमचं काय? थांबा थांबा, कापड नका खाऊ, खायचंय मटण, थांबा, खायचंय खायचंय.
ह्याचं काय करणार? ह्याचं काय नाही.
जरा तुम्हाला दोघांना थोडं थोडं
नको.
थोडं थोडं गरम गरम प्यायचं ना.
तर आता वेदला ट्राय कर, वेद बघ कसं झालंय सूप सांग.
चल थोडेसेच दे, पण मोठे दे, मऊ दे.
पीस का?
हा, नाही तर खूप खूप दे, पण छोटा मोठे दे आणि विदाउट
हा बस बस लय बस.
तुम्हाला जास्त मी ह्याच्यात ऑइल नव्हतं घातलं, कारण मिठाचं मळमळ करतं ना, मग स्त्री पण खाणार आहे ना.
काट्याचे दे, मऊ मऊ दे.
वा.
ओके, असले पण दे.
वेद.
असलं देऊ?
करा सुरुवात मग.
ते तुम्हाला दिले, त्याला मऊ लागतात. घ्या तुम्ही.
तर आता खायचंय शिरी तुला बी.
थांबा जण, थांबा जण, थांब थांबा जण, दुसरं इकडचं.
तुला द्यायचं सूप, त्याला पण चमच्याने थोडंसं पाजावं.
चम्मच.
काय करणार आहे?
जोरात तयारी चालली जोरात एकदम.
काय?
मटणाचा फ्राय आम्हाला नाही आवडत, तुझ्या पुरतं करू का?
मग खूप सारे करे, 9-10 कर.
बघ एवढं वाजता खायला. मटण असं रश्श्यातच छान लागतं का हो?
दाखव. बस.
हां.
बस. माझं कुठलं इथलं? हे का?
मऊ पिसावाला.
बोल की.
हे कडक मला वाटतंय, कारण इथं कडक पीस आहे है ना?
बोल. हॅलो, कसे आहात?
नाही नळी. हो का? ही दिशी बघा.
तुमच्या घरी केलंय का म्हणा मटण?
फेवरेट नळी.
केलंय का तुमच्या घरी फेवरेट मटण म्हणून?
हो म्हणा, हो. कमेंट मध्ये सांगा.
बरं बसा, करू कमेंट करा. बर, कर ट्राय.
थांबा की, गरम आहे अजून खूप.
बरं बरं.
फ्राय नाही म्हणलं वास येतोय का?
मला
यू थांबतो, दुसरं मामा देतो, थांबता.
तो का तुमचं डेडी इथं आहे थोडं.
Bye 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 bye, जोरात काम आहे बाबा.
मी हॅलो.
हम्म.
आणि त्याशिवाय माझा गॅस चालू करायचं आहे.
हा, हॅलो फ्रेंड करा. कसे आहात? तुमच्या घरी केले का मटण?
तुमचं मटण केलंय?
मटन केलंय का मटन?
इथं इथं.
तिथं तिथं बोल.
थांब, थांब, त्याला पाहून द्या.
धुळवडीच्या शुभेच्छा दे.
शुभेच्छा द्या सगळ्यांना. हॅपी धुळवड. या मग म्हणा दणकून मटण खायला. आता तुला भाजलं इकडे घे की.
नाही, इकडे घेतोय हो.
घे, बस तिथं.
हा?
तर हे बघा, तुम्हाला दिसतंय का?
आणि माझी आली फेवरेट नळी.
वाव बाबा, कस काय बघा.
आणि इकडे आमची श्री महाराज चुकतोय बघा, आमच्याकडे तर नळीच आहे.
फुकतोय तो, थुकत नाही. काय करतोय? फुकतोय.
फुगतोय हा.
हा, तो कधी थुकत नाही, तुला हुशार आहे तो, कधी तसं करणार नाही तो. थंड, तो गरम आहे ना, तो फुकतोय हा ना.
तुला तुला गरम होईल म्हणून.
श्री, काय करतोय तू? बघ, फुंक मारतोय तो तो.
जाम आहे जाम.
तू खाली बस, व्यवस्थित येतो, खाली बस.
चल.
तर आता आपण ट्राय करू, बघूया कसं झालंय.
आ, नको का लावू मम्मी?
गॅस विझल.
बंद कर.
सुपर.
चल.
Super super.
मिठी.
एकदम छान. झोपच गेली माझी.
झोपत गेली.
छान आहे. श्री खाऊ शकतो ना? तिखट नाही मी टाकलं आहे, नुसतं मटण.
एकदम छान.
हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं.
तू कुठे गेला बघ बसायला. देवांश बघ की कुठे गेला हे.
हे आपण आहे ना भाजतो बेसन पिठामध्ये हे टाकले बाजरीचं पीठ भाजायला तेलात. हे बाजरीचं पीठ टाकलंय तेलात आणि हे वाटण आहे आपलं काय आलं, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर हे सगळं ही ह्याच्यात टाकून.
मग तू फ्राय कोणासाठी करते हे सगळं?
आता हे फ्राय वेदला करायचं आहे, मटणाचा फ्राय, आणि हे करायचं आहे, बाकीची फोडणी रश्श्याला द्यायची आपल्याला. तर ते मी सगळं ते एकत्रच वाटण फ्राय करून घेणार आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर हे सगळं मस्तपैकी भाजून वाटून घेतलं ह्याच्यात. तर आता हा काही बघा आपला तर मसाला मस्तपैकी परतून घेतलाय. हे याला बघा सेपरेट झाले, तेलापासून सेपरेट झाले हा मसाला आपला छानपैकी. तर आता ह्याच्यात आपण पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर बघा आता फ्लेम आपण कमी केली आणि पावडर मसाल्यांमध्ये काय काय टाकणार आहे आपण, थोडंसं लाल मिरची पावडर घालणार आहे कलरसाठी, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, थोडंसं धना पावडर, थोडीशी धना पावडर घालणार आहे. हा आपला साठवणीतला काळा मसाला. तिखट करू का कमी तिखट?
त्याला कसं खायचं बघ की आता.
नाही नाही, हा मसाला सगळ्या भाजीसाठी पण जाणार आहे.
हा, लय पण नको तिखट करू, उन्हाळा आहे.
तिखटच छान लागतं भाजी. आणि पावडर ह्याचे आपलं घरकुल मसाला छोटं पॅकेट 2 घेतलेत मी. आणि हा मटन मसाला आहे, हा 1 चमचा साधारणतः दूध प्यायचा. हा गरम मसाला 1 चमचा. आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे ह्याच्यात. आणि छानपैकी हा मसाला पण परतून घ्यायचा आहे आपल्याला छानपैकी. हे बघा, आणि इकडे मी भाजीत टाकण्यासाठी पाणी पण तापायला ठेवले, त्याच कुकरमध्ये भाजीचं काढून घेतलं आणि त्याच्यातच पाणी टाकायला ठेवलं. आणि हे आपले तीळ आणि खसखस बारीक करून घेतलेले आहे, तर ती पण मी ह्याच्यातच टाकून घेणार आहे. तीळ आणि खसखसचा कूट आहे. तर आता हा आपला मसाला भाजीसाठी रेडी झाला आहे.
भाजी ज्या टाइमला एवढी चविष्ट होती त्या टायमाचं कारण काय बरं, मसाला का बाकी दुसऱ्या गोष्टी?
मसाला प्रॉपर भाजला पाहिजे, करपला नाही पाहिजे, मंद आचेवर भाजला पाहिजे. आणि छानपैकी सगळं व्यवस्थित गोष्टी झाल्या मग नाहीत काय होत, पण मसाला व्यवस्थित भाजला पाहिजे. करपला किंवा कच्चा राहिला तरी कच्चा कच्चा लागतो, आणि जास्त करपला तरी करपट करपट भाजी लागते. ही बघा आपला मसाला कसा मस्त बघितल्या बघितलं लब लब करतोय का नाही तेलात, बघा कसा करतोय. झाला तर हे आपला मसाला रेडी झालाय आपला फ्रायसाठी आणि ह्याच्यासाठी. तर आता मी ही इथं साईडला भाजीचा मसाला काढून घेणार आहे आणि ह्याच्यातच फ्राय करून घेणार आहे. हा भाजीसाठी मसाला घेणार आहे काढून आणि ह्याच्यातच फ्राय करणार. हा गरम झालंय, बर. हा बस झाला एवढा फ्रायला ना. हा नळ का? हा, आता हा मसाला मी फ्रायसाठी ठेवलाय. हा नळ
अरे खूप हे केलं तो आणलेलं
काय काय
आहे. तुला हे बघ ना वर कसं येतो मांडू.
हा, तर आता ही फ्राय आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे. रस्सा थोडासा मी मिठाचा येऊन देते कारण छान लागतं. हा बास का टाकू अजून फ्रायला, कारण वेदला फ्राय आवडतो मटणाचा.
नाही बस बस.
तर हे पहा आपला फ्राय थोडा झालेला आहे. थोडासा मी वरतून तिळाचा कूट टाकते आणि छानपैकी थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकते. झाला आपला हा फ्राय रेडी. बघू शकता कसा दिसतोय.
एकदम छान.
मीठ वगैरे व्यवस्थित होतं ना?
हा.
मीठ ह्याला का टाकावं लागेल ह्याला वरून?
नाही नाही, नको, करट होईल.
तर हा आपला रेडी झालाय फ्राय. कसं दिसतंय बघा. आणि एकदा ह्या पद्धतीने करून बघा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कशी करता भाजी. आता आपला हा फ्राय झाला रेडी. बघू शकता कसं दिसतोय. तर ही मिठाचा रस्सा आणि हा फ्राय झाला. आता तिखट रस्सा बनवायचा आहे आपल्याला. हे मी झाकून ठेवणार आहे आता.
तर नवीन पद्धतीने तू सगळं करत नाही सगळं आता.
नाही, आता पाणी मसाल्यात टाकून घ्यायचं आणि मसाला फोडायचा सगळा व्यवस्थित, म्हणजे मसाल्याची चव बिघडत नाही. गरम पाणी टाकलं ना आपण ही ह्याच्यात टाकून घेणार आहे भाजी, मसाला फ्राय केलेला. आता हे पाणी आपण गरम केलेलं भाजीत ओतून घ्यायचं.
व्यवस्थित जरा भाजं भिजल तुला.
नाही, गरमच पाणी टाकावं लागतंय त्याच्यात.
हा, पण ती व्यवस्थित
नाही भाजत हो. रोज आम्हाला प्रॅक्टिस असते स्वयंपाकाची.
जास्त डायरेक्ट नाही टाकू शकत का आपण?
नाही, अंदाज येतो ना आपल्याला ते ताटाचा मसाला काढायचा.
त्याला कलर पण किती छान आलाय.
ही भाजी एक 5-10 मिनिट आपली उकळून द्यायची.
हे आहे आपलं सगळं वाट्यावरचं मटण. त्याच्यामध्ये सगळं येतं वाट्यावरच्या मटणामध्ये. तसं बाहेर तुम्ही मटण खाता ना, त्यामध्ये तुम्हाला एवढं जास्त खायला मिळत नाही प्रोटीन.
आपल्याला चवीनुसार आता ह्याच्यात मीठ बघायचं किती आपण फोडणीत किती घातले आणि त्यानुसार मीठ टाकायचं.
वेगवेगळ्या प्रकारचे बोकडाचे अंग तुम्हाला खायला मिळत नाही.
बस की. आणि तिळाचा थोडासा वरून कूट टाकते. आणि आता थोडंसं आपल्याला आवश्यकता असेल तर मीठ टाकायचं. तो एक थोडंसं टिपकं घेऊन बघा बरं चमच्याने. बघा व्यवस्थित, फोडणीतच मीठ असलं तर समजतं.
कर ना तू टेस्ट प्रियंका.
मला नाही, तुम्ही सांगा, तुम्हाला समजत.
घे कर ना.
मला नाही, मला मिठात समजत नाही.
तू जर थोडंसं मला भाजलं नाही तर.
चमचा जरा कसा हातात, हा चमचा घ्या. आणि मला मिठाला तिखट वगैरे कसं येते, तिखट जरा मीठ जरा लागणारच आहे
मीठ लागतंय.
थोडंसं ना. आणि तिखट
तिथं डोक्यावर बरोबर झाली भाजी. बस बस बस, लागले, बस झालं.
कसं काय आलाय कलर, कलर कसं काय आलाय, एकदम ओरिजिनल ना. आता थोडीशी आपण आता उकळी येऊ द्यायची एक 5-10 मिनटं. आपण मटणला 4 शिट्ट्या काढल्या होत्या, 4 शिट्ट्यात आपलं मटण मस्तपैकी शिजलेलं आहे. आणि ही झाली वरतून.
किती आणून दिलं होतं मटण तुम्ही?
हा हा
मटण किती आणून दिलं होतं?
1.5. हे बघा छानपैकी मस्त. आता 1-2 मिनटं उकळी येऊ द्या, भाकरीच्या नंतर पळत केलं. चला आता मस्तपैकी आपण ज्वारीच्या भाकरी करून घेऊ. हे बघू शकता तवा ठेवलाय मी छानपैकी. बाजरी ज्वारीच्या भाकरी करायच्या, बाजरी कोण खात नाही उन्हाळ्याचं. इकडं आपली भाजी बी उकळती मस्तपैकी. आता फ्राय झाला, सॅलेड पण झाले मस्त कापून. आता भाकरी करायच्यात. तवा तापलाय आता आपला चांगला मस्तपैकी. आता मळून झाली भाकरीची छानपैकी.
काय ठेवून म्हणली तू प्रियंका मला?
हा झाडांना पाणी घालून या वरती, लय सुकलेत आणि बादल्या भरून ठेवा वरच्या झाडांना.
काय ठेवून म्हणली?
असं वरतून पाणी लावून घ्यायचं भाकरीला.
तर हे बघा, मस्त मागच्या बाजूने आपली भाकरी भाजली, आता पुढच्या बाजूने भाजायची.
ह्याला आता अजिबात नॉनव्हेज अजिबात नको चालू, त्याने अख्खा सूप केलंय माझ्या बरोबर.
तिथं ठेव. हा, असं.
तर मम्मी, काय करते तू?
भाकरी.
कसल्या पण बाजरी, ज्वारी?
ज्वारीच्या. व्हाईट कलरची म्हणल्यावर कसली असते?
मला नाही आता इतकं कळत तुमच्या कुकिंग मधलं.
तुमच्या कुकिंग मधलं खायला सगळ्यांना लागतं, त्याच्यामुळे ते तुमचं ना आमचं कुकिंग नसतं, कळलं का?
तेवढंही बरोबर आहे. पण तुम्हाला जास्त नाही खरंच माहिती आमच्यापेक्षा मोठ्यांना ओरडला.
हे बघा कशी भाकरी आपली फुलली आहे. कशी काय फुगली आहे टम्म. फुगली का नाही?
पुरी सारखी.
हा, तर आता ही दुसरी पण ही अशीच करून घ्यायची. बाळा, इकडे जाऊ नको.
काय? सरी मी मग खूप सारे पीस खाल्ले ना दोन ना दोन.
होय.
दोन तीन खाल्ले माझ्यातले मऊ मऊ त्यातले गाबा गाबा.
बर, ठीक आहे. हे बघा, अशी मस्तपैकी आपली भाकरी झालेली आहे.
तर गाईज, धुलवडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, हा रस्सा वगैरे खाऊन आहे का नाही शुभेच्छा, मिठाचा रस्साही खाऊन. तर चला, घेते मी अशा सगळ्या भाकरी करून.
मग आधी कोण?
तर हे पहा, मस्त अशा आपल्या भाकरी इथं भाजतायत छानपैकी. एक तव्यात आहे, एक ताटात आहे. इकडे भाजीचा कट बघू शकता तुम्ही कसं काय झालाय. अशी मस्त अशी भाजीला कट आलेला आहे. पहा, छानपैकी अशी तर्रीबाज भाजी झाली. इकडे आपल्या भाकरी पण चालल्यात छानपैकी. थोडीशी पाठीमागून पचून द्यायची. छान पातळ ज्वारीच्या भाकरी करतोय. छानपैकी पलटी मारून घेणार आहे मी. मला दाखवते कशी भाकरी फुलते ते. हे पहा, अशी भाकरी छानपैकी झालेली आहे आपली. आता जेवायला वाढून घ्यायचं यांना सगळ्यांना. करा अशी जवळ ना दाखवा भाकरी.
काय दाखवणार?
भाकरी छान.
चल. इकडे.
बस खाली बस, इथं खाली बसा.
थोडस तिकडं तिरकं.
हा, या. बस इथं, इथं या, इथं. हा हा, बस इथं खाली बसा. म्हणा, हा, खाली बस इथं. हा म्हणा आता.
हा म्हणा, हाय गाईज. ये ना इथं बसायला शेजारी.
या जेवण कराय म्हणा. हा,
मला काय टाइम
तर सर्वांना धुलीवडच्या खूप खूप शुभेच्छा. प्रियंकाने सकाळी मन लावून तयारी केलेली आहे. हे पाहू शकता, ज्वारीची भाकरी, झणझणीत असं मटण, गावाकडचं मटण, त्याची खाण्याची चव वेगळीच असते. आणि वेदू रडत होता फ्रायसाठी, वेदूलाही फ्राय करून दिलेलं आहे. आणि श्रीनं लुडबुड करतोय शेजारी. काय म्हणतो? हाय काय बरं, बसू का मी?
चुरून देऊ का? मीठ लागतंय का हो?
नाही लागत.
लिंबू पिळावे तुला पण.
मम्मी,
ते मला समजलं, पण जाऊ दे, मी काय बोलले नाही.
काय झालं?
ते रडत होता होय फ्रायसाठी, मीच केलाय त्याच्या, त्याला आवडतो म्हणून.
बर, रडत नव्हता, मी मुद्दाम म्हणलं असं नाही, थोडंसं हसण्यासाठी. तो कधी हसत नाही म्हणून म्हणलं होतं, म्हणजे हसतच नाही, काय सांगायचं.
मी सांगितलं नाही, त्याला एक तर मटण आवडत नाही, पण ती फ्राय बी ती मटण असं खात नाही म्हणून फ्राय केलाय त्याला. फ्राय मटण आवडत नाही.
हे बघा काय हे काय.
नळी. नळी.
अप्रतिम,
बाळा, तू फ्राय सांग कसा झालाय, तुला आवडतोय तो. मीठ नाही ना लागत? समजलं आम्हाला, मला उशिरा समजलं. तिखट नाही झाले.
एकदम छान झाले.
लिंबू द्या ना वेदला.
ठीक आहे, हे तर सगळं आहे.
एक पण नको तुम्हाला फ्रायचं, बघा तर टेस्ट करून. टेस्ट तर करा हो, भाकरी बरोबर खा, तिखट नाही लागत.
आपलं कसं आहे माहिती आहे का, रस्सा आणि ज्वारीची भाकरी घ्यायची आणि कुस्करून खायची, नसतं ओकेच करायचं.
पण काहीतरी दुसरं पण असायचं की रस्सा भाकरीने काय टेस्ट लागणार आहे?
राहू दे बाळा तुझ्यातच.
आहे का नाही मम्मी?
तू बोलतो, तू बोल.
हाय गाईज, कसं लय भारी म्हणतो. हाय गाईज, तर या सगळ्यांनी जेवायला.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्या धुळवड कशी साजरी केली, नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग तर पाहायला विसरूच नका आमचा.
तर या सर्वांनी जेवायला. आता आम्ही जेवण करून घेतो, बाकीचे अपडेट नंतर देतो, है ना.